मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 33. मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने. तिच्या अडखळण्यावर कपाळाला हात लावून हसला. Ambidexterity. No, what's that? Ambidexterity, द्विगुणितता म्हणजे एखाद्या विशिष्ट कामासाठी उजवा किंवा डावा हात तितक्याच सफाईदारपणे वापरता येणे. म्हणजे? आता लिहिताना तुम्ही उजव्या हाताने लिहिता, पण लॅपटॉपवर टाईप करताना दोन्ही हातांनी कसे टाईप करू शकता? सुरुवातीपासून तसेच शिकलो आणि आता सवय झाली आहे. पण का? तर आपण ब्रेनला तसे ट्रेन केले म्हणून ती सवय झाली. बापरे, मी एवढा विचारच केला नव्हता. Yes Miss Joshi, we can train our brain the way we want. Muscle memory म्हणजे स्नायूंशी निगडीत स्मरणशक्ती. थोडक्यात आपण लहान मुलांना शिकवताना जे मोटर स्किल्स म्हणतो ते. Yeah, of course, motor skills तर ऐकले आहे. तसेच लॅपटॉपचे टायपिंग, पियानो, तबला, ड्रम्स यासारखी म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स वापरणे, यात आपण दोन्ही हात सफाईदारपणे वापरतो. मूर्तिकार मूर्ती घडवताना दोन्ही हातांचा एक समान वापर करतात. तसेच आपण दोन्ही हातांना लिहिण्यासाठीही ट्रेन करू शकतो. It's amazing. Miss Joshi, मध्य प्रदेशमध्ये एक शाळा आहे, Veena Vadini school. VP Sharma former soldier होते, त्यांनी सुरू केली आहे. मुलांना दोन्ही हातांनी लिहिण्याचे प्रशिक्षण दिले जाते. जगातील एकमेव अशी ही शाळा आहे ॲम्बिडेक्स्टरिटीला महत्त्व देणारी. ओ, म्हणजे ॲम्बिडेक्स्टरिटी असणारे लोक जन्मतः तसे नसतात? असतात ना. जगात साधारण 1% लोक नॅचरली ॲम्बिडेक्स्टरिटी असलेले असतात. दोन्ही हातांनी व्यवस्थित लिहू शकतात. त्यांना ट्रेनिंगची आवश्यकता नसते. ओ, ओके. यात काही युनिक केसेस पण आहेत, मुख्यतः स्पोर्ट्समन, जसे सचिन तेंडुलकर. तो लिहिण्यासाठी लेफ्ट हँड वापरतो, पण बॅटिंग आणि बॉलिंग राईट हँडने. पण तेच टेनिस प्लेयर नदाल लिहिण्यासाठी उजवा हात वापरतो आणि टेनिस डाव्या हाताने खेळतो. इंटरेस्टिंग. येस, ॲम्बिडेक्स्टरिटी असलेली काही जुनी प्रसिद्ध व्यक्तींची नावे सांगायची तर Albert Einstein, Benjamin Franklin, Nikola Tesla, Leonardo da Vinci आणि सध्याचे सर्वांचे लाडके अमिताभ बच्चनजी आणि वीरू सहस्त्रबुद्धे. ती पुन्हा एकदा खळखळून हसली. मिस जोशी अगेन, असे म्हणत राजीवचे मनमोकळे हसूही तिच्या हसण्यात मिसळून गेले.
आणि त्यानंतरही 15-20 मिनिटे मेघा आणि राजीव ब्रेकआउट रूममध्ये बसून लहानपणीच्या आठवणी एकमेकांना सांगत होते. चहा कॉफीचे मग रिकामे झालेले, शंकरपाळ्याही संपलेल्या, पण गप्पा संपत नव्हत्या. गप्पांसोबत हसण्याची आवर्तनेही वाढलेली. ब्रेकआउटमध्ये शिरणारे सिद्धार्थ आणि राधिका दारातच थबकले, मेघा आणि राजीवच्या गप्पा अन हसण्याचे आवाज ऐकून. राधिका, चल परत जाऊया, आत्ता नको ब्रेकआउटमध्ये. अरे चल ना, असे म्हणत तिने दार उघडलेच. अचानक दारात उभ्या राहिलेल्या सिद्धार्थ आणि राधिकाला बघून ते दोघे चपापले. एक क्षण त्या दोघांकडे आणि क्षणात एकमेकांकडे बघू लागले. Hello ma'am, hello sir. Radhika आणि सिद्धार्थ रिकामे चहा कॉफीचे कप, डब्बा आणि राजीव मेघा यांच्याकडे आलटून पालटून पाहत होते. मेघा, आपले आवाज नक्कीच बाहेरपर्यंत जात असणार. काय बोलूया आता? राजीव, काहीतरी कामाविषयी बोला. हे दोघे आपल्याकडे असे का बघत आहेत? मिस जोशी, ते टेक्नोसिस एम्प्लॉईज रिटेन्शनचे वर्किंग झाले का करून? येस येस मिस्टर मेहरा, ते झाले आहे, मी पाठवते तुम्हाला, असे म्हणत दोघेही उठले. So Siddharth and Radhika, asset valuation final झाले? राजीवच्या प्रश्नावर तिघेही त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. राजीवना काय झाले? कालच संपले ते काम, मग आज काय परत? येस सर, आता फायनल टर्मशीटमध्ये अपडेट करत आहोत. Good good, very good, see you tomorrow, असे म्हणत राजीव ब्रेकआउट रूम बाहेर पडला आणि त्यामागे मेघाही निघाली. दोघेही विरुद्ध दिशेने आपापल्या केबिनकडे. पण नकळत एकदा वळून पाहिले आणि दोघांच्याही चेहऱ्यावर मिश्किल हसू उमटले. ज्युनियर्सच्या नजरेतून सुटल्याचा आनंद का एकमेकांसोबत व्यतीत केलेल्या क्षणांचे सुख? चेहऱ्यावर समाधान झळकलेले. तिकडे राधिका आणि सिद्धार्थ विचारात. राजीव सरांना मी आज पहिल्यांदा हसताना पाहिले. राधिका कॉफीचा कप भरत होती. हो, इव्हन I can't believe की मेघा मॅम आणि राजीव सर ब्रेकआउटमध्ये गप्पा. हे बघ, मॅम घाईत डब्बा पण विसरून गेले आहेत. पण राजीव सरांना खुश बघून छान वाटले. ते आमच्या मेघा मॅममुळे. She is full of life. त्यांच्यासोबत सर्वजण खुशच राहतात. तुझे खडूस राजीव सर पण. Yes right, credit goes to Megha ma'am.
नुकतेच जेवण झालेले अन आर्यासोबत मेघा बेडरूममध्ये निवांत बसलेली. आर्या पायाने फुटबॉल खेळवत मम्मासोबत गप्पा करत होती. आर्या, झाली ना उद्याच्या डिबेटची तयारी? मेघाच्या हातात आईस्क्रीमचा बाऊल. येस मम्मा, तुझे लेटर पण दिले जियाला, खुश झाली वाचून. आता तर भाग घेणारच म्हणाली. मेघाने चमच्यात मँगो आईस्क्रीम घेत आर्याला भरवले. कसले यम्मी झाले आहे मम्मा, जस्ट सुपर्ब. आईस्क्रीम घोळवत किक मारणे सुरू होते. मम्मा, आरव ना रडूबाई आहे. आर्याने मम्माचा अंदाज घेत हळूच विषय काढला. आरव, त्याचे काय? काही झाले का शाळेत? मेघा डोळे बारीक करून आर्याकडे पाहत होती. काही नाही ग, न्यू फुटबॉलसाठी भांडण, जास्त काही नाही. आर्याचा चेहरा निर्विकार आणि इथे मेघाला माइल्ड अटॅक यायचा बाकी राहिला. भांडण शाळेत? आर्या, तू मला प्रॉमिस केलेलं की यावेळीच कंप्लेंट येणार नाही. अरे मम्मा, भांडण मी नाही केलं. फुटबॉल प्रॅक्टिसचा आमचा टर्न होता. मी नवीन फुटबॉल स्पोर्ट्स रूममधून घेतला तर आरव मला म्हणाला त्यांनाही तोच बॉल हवा आहे. मग मी म्हणाले आम्ही आधीच घेतला आहे, तर उगाच मला हे रूल्स ते रूल्स सांगत बसलेला. अगं पण दुसरे बॉलही असतील ना, एवढी मोठी शाळा आहे, तिथे का एकच फुटबॉल आहे का? अरे मम्मा, मला म्हणतो आम्ही सिनियर आहे अँड बॉईज टीम आधी न्यू बॉलने प्रॅक्टिस करणार, मग तुम्ही करा. मी म्हणाले बॉईज टीम आधी का म्हणून? आणि आरव एक वर्ष तर मोठा आहे. मी सिनियर आहे असे काही म्हणतो जसे काही हा कॉलेजला आहे आणि मी किंडर गार्डनला. अगं पण भांडायचं कशाला आर्या, देऊन टाकायचा बॉल, मिळाला असता नंतर. मग दिला ना. बॉल देऊनही का रडला मग? अरे माझी किक बसली. काय किक? आर्या वेडी आहेस का? तू किक का मारलीस त्याला? मेघाने आर्याचा हात पकडून समोर उभे केले. अरे मम्मा, किक बॉलला लागली, म्हटलं घे काय करायचं ते कर. आता माझ्या दणदणीत किकने बॉल त्याच्या गुडघ्यावर आपटला, त्याला मी काय करू? मेघाने कपाळावर हात मारला. अगं आर्या, पण एवढ्या जोरात बॉलला किक का मारली? अरे मम्मा, फुटबॉल खेळतो ना तो, मग साधा बॉल पायाने अडवता येऊ नये का? कसला रडूबाई आहे, त्यापेक्षा आमच्या टीमच्या मुली बऱ्या. अगं प्रिया मावशी मला फोन करून ओरडेल. तू ना आर्या माझ्यासाठी काही ना काही प्रॉब्लेम्स उभे करून ठेवत असतेस. अजून 3 आठवडे नाही झाले शाळेत तर हे.
चिल मम्मा, तो प्रिया मावशीला सांगणार नाही. का बरं, का सांगणार नाही? त्याला सांगितले माझ्या मम्माकडे कंप्लेंट करायची नाही. चूक तुझी होती ना, हवे तर बॉल कसा अडवायचा माझ्याकडून शिकून घे. आणि मी तर माझ्या मम्माला सगळं सांगणारच आहे, सो तू अजून वेगळे सांगायची काही गरज नाही. मेघाला हसावे का रडावे समजेना. आर्या अगं, अशी कशी तू मस्तीखोर? मेघाने जरा जोरातच तिचे गाल ओढले. मम्मा, माझी काही चूक नव्हती. तुला एक मजा सांगू? मी त्याला म्हणाले की मीच मम्माला सगळं सांगणार आहे, तर म्हणतो कसा, मी रडत होतो ते सांगू नकोस. कसला कार्टून आहे आरव. तिच्या या वाक्यावर मेघा आणि आर्या दोघीही मोठ्याने हसू लागल्या. आनंदजी आणि रीमाजी गार्डनमधील झोपाळ्यावर हळूवार झोके घेत बसलेले. आनंदजी, तुम्ही म्हणत आहात तर होईल सगळं ठीक. हाँ रीमा जी, मैं सब ठीक कर दूंगा, आप बस मेरा साथ दीजिए. आनंदजींच्या हातात गुंफलेल्या रीमाजींच्या हातावर हलकेच थोपटत त्यांनी आश्वासन दिले. रीमा, तुम्हालाही रिचाचे जियासोबत अलिप्तपणे वागणे जाणवले ना? पण तुम्हाला वाटत आहे की रिचाला थोडा वेळ देऊया. हळूहळू रिचाला जियाबद्दल प्रेम जाणवेल. मी हळूच हिंट देऊन ठेवली आहे. राजीवच्या स्वभावातील बदल जाणवत आहे ना? जर राजीवच्या मनात कोणी असेल तर? मग त्याच्या मनातील ती लवकर शोधून काढा. रीमाजींनी मला लाडाने रागवत काम दिले आहे. हमने तो ढूंढ ली है. मेघा. रात्रीचे 10 वाजलेले. राजीव आज वेळेवर घरी येऊन सगळ्यांसोबत जेवण आटोपून लिव्हिंग रूममधील सोफ्यावर फोर्ब्स मॅगझिन चाळत बसलेला. सहज नजर रूमच्या कोपऱ्यातील उंच आयताकृती टेबलाकडे गेली. You need a hobby. मेघाचे शब्द आठवले. मनात काहीतरी विचार करत जागेवरून उठला. त्या आयताकृती टेबलवर सजवून ठेवलेल्या छोट्या छोट्या शोभेच्या वस्तू उचलून बाजूला ठेवल्या. डायनिंग जवळची खुर्ची आणून त्या निमुळत्या टेबलसमोर बसला. फॉलबोर्ड ओपन केला अन समोर रांगेत विसावलेल्या काळ्या पांढऱ्या पियानोच्या कीजचे दर्शन झाले. पहिल्या नोटपासून शेवटच्या नोटपर्यंत अलगद बोट फिरवले. सा रे ग म प ध नि सा. सप्तसूर अन त्या सुरांच्या अनेक छटा एकाच वेळी निनादल्या, लिव्हिंग रूमच्या शांततेला भंग करत.
Wow dad, that's great. तुला येतो वाजवता पियानो? मला वाटलं आपण असाच घेतलाय. जिया पियानोच्या आवाजाने तिच्या रूममधून धावत बाहेर आलेली. खूप पूर्वी वाजवायचो, लाँग बॅक. आता नाही आठवत नोट्स. राजीव उगाचच एक एक कीजवर बोट टेकवून चेक करत होता. डॅड, आर्याची मॉम म्हणते एकदा शिकलेली कला आपण कधीच विसरत नाही. सो I am sure तुला नक्की जमेल. You should try. जियानेही एक दोन कीज वाजवून पाहिल्या. राजीवने कपाळावर आठ्या आणत जियाकडे पाहिले. आर्याची मॉम फिलॉसॉफर आहे का? ऑल the time असेच काहीतरी सांगत असते आणि जिया त्यांचा शब्दन शब्द ऐकत असते. डॅड, माझ्यासाठी काहीतरी प्ले कर ना, some song, please please please. Jiya सिम्बालाही लाजवेल असा केविलवाणा चेहरा करून राजीवकडे पाहत होती. Okay okay, let me try, असे म्हणत काही कीजवर बोटे फिरवली. कदाचित जमत आहे, अगदीच काही विसरलो नाही, बघूया. जिया मन लावून ऐकत होती. गाणे तिच्यासाठी अनोळखी होते, पण डॅडच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यात ती रमलेली. Dad, can you sing? गाणं पण म्हण ना, म्हणजे मला समजेल की नक्की हे कोणते सॉन्ग आहे. I am not a good singer Sweetu, I can play piano only. त्याने हसतच नकार दिला. डॅड, we are Indians, आवाज कसाही असू दे, we love singing, so तू म्हण गाणे बिनधास्त, मी ऐकते. जियाने राजीवच्या खांद्यावर हात ठेवलेला. हे पण आर्याच्या मॉमने सांगितले का? राजीवच्या प्रश्नावर जियाने अगदी जोरात होकारार्थी मान हलवली अन नाईलाज होऊन राजीव गाऊ लागला. मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने, कुछ हंस के कुछ गम के, तेरी आंखों के साए चुराए रसीली यादों ने. मेघा, सकाळी म्हणालात स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःला ज्यात आनंद मिळतो असे काहीतरी करा. आज तुमचं ऐकून मी या पियानोवर पुन्हा एकदा हात फिरवला. अँड येस, जाणवलं, हॉबी तर हवीच. आता रिलॅक्स वाटत आहे. आनंदजी आणि रीमाजी विलासमोरच्या गार्डनमधून वॉक करून नुकतेच लिव्हिंग रूममध्ये आलेले. राजीवला पियानो वाजवताना अन गाणे म्हणताना ऐकून नकळत रीमाजींच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. आनंदजींनी रीमाजींच्या खांद्यावर थोपटले तसे त्यांनी अश्रू पुसून त्यांच्याकडे गोड हसून पाहिले. जियाही राजीवसोबत पियानो वाजवायला शिकत होती. राजीव अजूनही गुणगुणत होता.
छोटी बातें, छोटी छोटी बातों की है यादें बड़ी, भूले नहीं बीती हुई एक छोटी घड़ी, जन्म जन्म से आंखें बिछाई तेरे लिए इन राहों में, हो मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने. आनंद मेहरा खुशीत राजीवकडे पाहत होते. राजीव, जिच्यासाठी हे जन्म जन्म से आंखें बिछाई तेरे लिए इन राहों में म्हणत आहेस, ती मेघा आहे. तुझ्या स्वप्नांमध्ये अगणित रंग भरणारी मेघा. रात्रीचे 11:30 वाजलेले. मेघा सोफ्यावर बसून खिडकीतून बाहेर बघत होती. पायावर लॅपटॉप होता, पण नुकताच एक रिपोर्ट राजीवला पाठवलेला अन लगेच दुसरे काही काम हातात घेण्यापूर्वी वाऱ्याची झुळूक अंगावर झेलत होती. डोळे आपोआप मिटले. संध्याकाळ आठवली. राजीव अन गप्पा. राजीव आज पहिल्यांदाच त्याच्या बेडरूमच्या बेडवर बसलेला. समोर लॅपटॉप. उजवीकडच्या बाल्कनीच्या दारातून समुद्रावरून येणारे वारे मन सुखावत होते. अन तेवढ्यात लॅपटॉपवर मेघाने पाठवलेला मेल आला. चेहऱ्यावर हसू आले अन ते मनाला ब्रेकआउट रूमपाशी घेऊन गेले. मेघा, चहा आणि शंकरपाळी. राजीव, I hope मी संध्याकाळी तुमचा वेळ वाया घालवला नाही. मेघा, हरेक संध्याकाळ तुमच्यासोबत अशीच घालवायला आवडेल. राजीव, माझं असं चहा शंकरपाळी तुम्हाला देणं बालिशपणाचं नाही का? मेघा, तुमच्या शंकरपाळी चहासोबत आज बालपण पुन्हा जगलो. राजीव, ते चॉकलेटबद्दल बोलले, मनावर घेऊ नका हां, ते मी सहजच. मेघा, अगदी सहजच हक्क दाखवलात तुम्ही. आता मीही त्याच हक्काने चॉकलेट बॉक्स तुमच्या हातात देऊ शकतो. राजीव, एक विचारायचे होते पण धीर होईना. अजूनही उजव्या मनगटाला त्रास होतो का हो? मेघा डोळे गच्च मिटून उघडलेत तेव्हा पापण्यांच्या कडेवर अश्रूंची लकेर माझ्या काळजीची ग्वाही देत होती. राजीव, तुम्ही ना ज्ञानाचे भांडार आहात. बस नुसते ऐकत राहावे वाटते तुम्हाला. आज काय ॲम्बिडेक्स्टरिटी.
मेघा, मी ते ॲम्बिडेक्स्टरिटीबद्दल सांगून बोर नाही ना केले? पण तुमच्या डोळ्यातील उत्सुकताच मला बोलायला भाग पाडते. राजीव, अजून एक सांगायचे होते. तुम्ही वीरू सहस्त्रबुद्धेसारखे दिसत नाही. तुम्ही तर बाहुबली आहात ना? सुप्रीमचे बाहुबली. मेघा, या वीरू सहस्त्रबुद्धेची लाफ्टर थेरपी तुम्ही आहात. आपकी एक हंसी ही काफ़ी है गम भुलाने के लिए. राजीवजी, सुप्रीमचे CFO, हेच ऐकायचे होते ना तुम्हाला? मेघा, तुम्ही मिस्टर मेहरा, मेहराजी, राजीवजी, राजीव, राज काहीही म्हणा, तुमच्या ओठांवर हरेक नाव गोडच भासते. तिने सहजच उद्याचे मीटिंग शेड्यूल उघडले अन मन उदास झाले. राजीवचे लक्ष वॉर्डरोबजवळ पॅक करून ठेवलेल्या बॅगेकडे गेले अन उद्या गुरुवार आहे हे लक्षात आले. मेघा, उद्या संध्याकाळी शांघायसाठी निघायचे आहे. राजीव, हो, मी आत्ताच पाहिले. मेघा, मी जर उद्या गेलो तर आपली भेट सरळ सोमवारी. राजीव, पण जायला तर हवेच ना? Supreme needs you. Megha, मी शनिवारची आतुरतेने वाट पाहत होतो. राजीव, शनिवारपर्यंत परत याल का? Megha, I don't want to go. Rajiv, कुठल्या हक्काने अडवू तुम्हाला? Megha, do you believe in miracles? Rajiv, माझा देवावर विश्वास आहे.